हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवलं आहे पावभाजी रेसिपी, तेही कमीत कमी इंग्रेडियंटमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण आज पावभाजी बनवणार आहोत. तर चला, यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये मी असे बटाट्याचे साल काढून असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे कुकरमध्ये घालून घेऊयात आणि असंच मी चार टमॅटो पण असंच कापून घेतलेला आहे. तर चला, यामध्ये मी वाटाणा घातलेला आहे. तुम्ही फ्रेश वाटाणा किंवा भिजवलेला वाटाण्याचा सुद्धा यूज करू शकता. मी इथे कोथिंबीरचे काटे घातलेले आहेत. तर बघा, इथं मी थोडं कोथिंबीर आणि त्याचे डंठलसुद्धा यामध्ये घातलेले आहेत. तर चला, मी याला कापून घातलेला आहे, म्हणजे ह्या कोथिंबीरीचा वास खूप छान येईल. तर चला, यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि आपण ह्याला चार ते पाच सीटी घा घेऊयात. म्हणजेच आपलं जे हे बटाटे, टमॅटो आणि वाटाण्याचं मिश्रण आहे एकदम असंच फुलं स्मॅश होईल. तर चला, कुकर इथं झालेला आहे. तर बघा, या प्रकारे हे असे सगळे भाजी शिजलेली आहे. यामध्ये तुम्ही ढबू मिरची आणि फ्लावर, बीटरूट सुद्धा घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा, मी असं रवीच्या साहाय्याने याला स्मॅश करून घेत आहे. तर या प्रकारे आपण याला स्मॅश करून घेऊयात. म्हणजे पावभाजी बनवण्यासाठी एकदम ही सोपी पद्धत आहे. तर चला, इथं मी असं थोडं पाणी घालून फुल्ल असं स्मॅश करून घेतलेलं आहे. तर बघा, जर तुम्ही बीटरूट वगैरे घातलं तर याचा कलर खूप छान येईल. तर मी इथे एक मोठं असं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी घालत आहे तेल. तुम्ही इथे बटरचा किंवा तुपाचा सुद्धा यूज करू शकता. तर मी इथं लसूण आणि आल्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही लसूण आणि आलं चेचून किंवा मिक्सरच्या जारमध्ये असं पेस्ट करून घेऊ शकता. तर बघा, इथं तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे याला. आता मी इथं जे कांदा आहे त्याला असं एकदम खूप बारीक असं चिरून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कांदा चिरण्याचं मशीन असेल तर यामध्ये असं बारीक चिरून घेऊ शकता. तर चला, याला चांगलं असं एकजीव आणि थोडंसं लाल होऊपर्यंत याला आपण परतून घेऊयात. तर बघा, एकदम सोपी पद्धत मी इथं तुम्हाला दाखवलेली आहे. यासाठी तुम्ही असे फटाफट कधीसुद्धा असं बनवून घेऊ शकता. तर बघा, कांदासुद्धा असा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. तर चला, यामध्ये मसाले घालूयात. यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा धनिया पावडर म्हणजेच धन्याची पूड, एक चमचा हळद पावडर. मी तर काश्मीरी लाल मिर्च पावडरचा यूज केलेला आहे. यामध्ये याचा कलर खूप छान सुटतो. आणि pavbhaji masala मी इथं दोन चमचा घातलेला आहे.
तर काश्मीरी लाल मिर्च पावडर घातल्यामुळे याला कलर खूप छान येतो आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात आणि हे सगळं असं एकसारखं परतून घेऊयात. यावेळी गॅसची फ्लेम थोडी कमीच करून घ्या, म्हणजे मसाले चांगले लो फ्लेममध्ये चांगले शिजतील. तर चला अशा प्रकारे मी याला असं एकसारखं हलवून घेतलेलं आहे. तर एक मिनिट याला असंच आपण सोडून देऊयात, म्हणजे याचं तर जरासं तेल सुटू लागेल. तर बघा मी याला असं हलवून एकजीव करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये बारीक केलेलं जे जिन्नस आहे हे यामध्ये असं घालून घेऊयात. त्याच कुकरमध्ये थोडं पाणी घालून मी यामध्ये असं सगळं घालून घेतलेलं आहे. तर चला याला चांगलं असं एकसारखं हलवून घेऊयात. तर बघा ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला जरूर सांगा. खूप सोप्या पद्धतीने आपण असं पावभाजी बनवू शकतो. आणि हां, ही पावभाजी दहा ते बारा लोकांसाठी करेक्ट आहे. तर चला याला चांगलं असं एकजीव असं होऊपर्यंत आपण हलवून घेऊयात. तर बघा भाजीचं प्रमाण जे आहे तुम्हाला असं घट्टसर पाहिजे असेल तर तुम्ही घट्टसुद्धा ठेवून घेऊ शकता. मी यामध्ये अजून थोडं पाणी घालून घेते आणि जर तुम्ही यामध्ये तुम्हाला अजून थोडा आंबट असं पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये एक लिंबूसुद्धा लिंबूचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. तर बघा यात मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि याला असं चांगलं हलवून घेतलेलं आहे. तर चला याला एक चांगली उकळी येऊ देऊयात. तर तुम्ही मिठेचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिठाचं प्रमाण अजून थोडं घालू शकता. तर चला याला चांगलं असं उकळी येत आहे, यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात अशी वरून. तर बघा किती छान झालेली आहे ना आपली पावभाजी. तर चला इथं पावभाजी मी अशी बनवून घेतलेली आहे. या प्रकारे तुम्ही असं पातळसर पावभाजीचं बॅटर बनवून घेऊ शकता. तर बघा ही भाजी तरी खूप छान बनलेलीच आहे. तर चला याचा आपण आता पाव तयार करून घेऊयात. तर हे जे पाव आहेत बन म्हणतात त्याला. तर बघा पहिला थोडंसं असं पॅनमध्ये तेल, तूप किंवा बटर असं तिन्हीचाही यूज तुम्ही करून घेऊ शकता. तर असं सगळं पॅनमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि जे बन आहेत त्याला तुम्ही असे तुकडे करून घेऊ शकता किंवा अख्खा बनसुद्धा या इथे यूज करू शकता. तर या प्रकारे मी याला असं तुक दोन भाग करून असं परतून घेतलेलं आहे. तर बघा या प्रकारे तुम्ही तुपामध्ये याला उलटसलट करून परतून घेऊ शकता.
तर पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा, म्हणजेच अशी नवनवीन आणि सोपी रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा मी याला असं पलटून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडला छानसं असं पलटून घेऊयात. खूप असं गरम होऊपर्यंत आपल्याला याला असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर यावर अजून थोडं तूप घालून घेऊ शकता. तर बघा हे खूप छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये तुम्ही असं लाल मिरची तिखट घालून घेऊ शकता आणि वरून यावरून कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. तर बघा किती छान असं याला सुरेख रंगसुद्धा आलेला आहे. तर चला गरमागरम पावभाजी आपण सर्व करूयात. तर अशी गरमागरम जी पाव आहेत ते प्लेटमध्ये घालून घेऊयात आपण. तर बघा हे पाव मी ब्रे असे घालून घेतलेले आहेत. तर गरमागरम भाजी आपण घालून घेऊयात. तर अशी गरमागरम भाजी आणि पाव, कांदा आणि लिंबू बरोबर तुम्ही असं गरमागरम शेव सर्व करू शकता आणि सगळ्यांना असं करून देऊ शकता. तर याच्यावर आपण असं कोथिंबीर, कांदा, बटर आणि तूप घालून असं गरमागरम खायला देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. आणि माझी ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.